राम राम मंडळी जय महाराष्ट्र जय अटलांटा वेलकम टू पाटील कुलकर्णी फार्म पाटील कुलकर्णी फार्म आपलं सहर्ष स्वागत करीत आहे हे कुठे भारत किंवा महाराष्ट्रातला सीन नाहीये पण आहे आपलंच अटलांटा अमेरिकेत सो छोटस भारत छोटासा महाराष्ट्र आम्ही इथे पण स्थापन केलेला आहे आणि हे काय जे आहे ते आज स्टोरी आम्ही तुमच्या बरोबर शेअर करतोय दोघेही मुळचे पुण्याचे इंजिनियर्स आय टी प्रोफेशनल आहोत इच्छा होती की फार्म लाईफ जगायचं फार्मवर राहायचं असं सिंपल छान साधं हो जगायचं शेती करायला तर छान वाटतं पण शेतीची जमीन घ्यायला इतकं काही सोपं नसतं ऑफकोर्स युएस मध्ये अजून पैसा so, लागतो सो त्यासाठी आम्ही फायनान्शियल प्लॅनिंगचे थोडे सेशन्स केले uh, विचार केला की ओके okay, पैसे कुठून येणार आहेत मेंटेनन्ससाठी इनफ पैसे आहेत का मुलगा कॉलेजमध्ये सो so, त्याच्या एज्युकेशनसाठी इनफ आहे का पुढे आम्हाला रिटायरमेंटसाठी काही पैसे आहेत का काही पॅस इन्कम मिळवता येईल का देवाच्या कृपेने आईबाबांच्या आशीर्वादाने फायनली मागच्या वर्षी आम्ही ही जागा घेतली शेत जमीन घ्यायच्या आधी बरेच वर्ष आमच्या छोट्याशा परसबागेत आम्ही फळं भाज्या भरपूर लावायचो आणि मग वेळ आली आता शेतीच्या ह्याच्यावरती मोठ्या प्रमाणावर करायचं आम्ही रिजनरेटिव्ह फार्मिंगचा प्रयोग करतो म्हणजे पुनरुत्पादक शेती सो so, काय इथे बघता येईल तर पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने कुठलेही केमिकल्स वापरत नाही कुठलेही फर्टिलायझर्स वापरत नाही जे आमचे प्राणी आहेत त्याचंच कंपोस्ट आम्ही बागेला टाकतो आणि तुम्ही बघू शकता इतकी सुंदर बाग फुललेली आहे मागे बघे बघाल तर सगळ्या प्रकारचे भारतीय भाज्या सगळ्या दुधी घेवडा सगळ्या प्रकारच्या प्रकारच्या प्रकार प्रकार मिरच्या नंतर हळद आलं कांदे लसूण ही सगळी बाग इतकी सुंदर फुलली आहे कारण का आम्ही ठिबक सिंचनाचा पण प्रयोग केलेला आहे त्यामुळे कमीत कमीत वेळेत आणि कमीत पाण्यात भरपूर बाग अशी फुललेली आहे तर इथे आळू आहे हे सगळे प्रकारचे स्क्वॉश आहेत ह्या मिरच्या आहेत हे सगळे आपले वांगी आहेत सो आम्ही सहा प्रकारच्या वांगी लावलेली आहेत सो दरवेळेला आम्ही थोडासा एक्सपेरिमेंट करतो वेगवेगळ्या भाज्या लावून बघतो सो तो, तो लोकल प्रोड्यूस जे का ये तो ह्या जमिनीत काय छान येईल ह्या सगळ्याचा अभ्यास करून आम्ही सगळे ऑर्गॅनिक फार्मिंग करतो हे सगळे टोमॅटो लगडलेले दिसतील इथे त्याच्याचबरोबर भोपळा आहे भोपळ्याबरोबर आम्ही भारतीय थोडेसे धान्य पण घेतो जे दिसत आहे तुम्हाला बाजरीचे कणस आहे त्याच्या शेजारी ज्वारी आहे मका आहे आणि इकडे भुईमूग शेंगा शेंगदाण्याचे पण केली आहे छोटेशी गहू पण लावला होता सो थोडीशी मजा म्हणून आमची ही मैनाबाई पण आहे आमच्या शेतात उभी अटलांटामध्ये खूप सुंदर वॉटर मेलन्स येतात सगळ्या प्रकारचे मेलन्स सो तुम्ही बघू शकता त्याचा पण प्रयोग केलेला आहे आपलं एक थोडस छोटस भारताची संस्कृती म्हणून आमच्या शेतात आम्ही तुळशी वृंदावन सुद्धा बनवलेलं आहे खरीच पेपर मॅशननी बनवलेली गणपती बाप्पाची मूर्ती पण आहे त्याचबरोबर आपली एक घरची आठवण म्हणून सुंदर बाज आम्ही ठेवलेली आहे ही आहे आमची रिद्धी आणि ही आहे छोटीशी आमची सिद्धी आणि मागे आहे तो खरच बल दे हे छोटस नंदनगार आहे छोटस गोकुळ म्हणता येईल त्या तू आमचा रोमिओ सर्वात मजेशीर आणि सर्वात प्रेम आहे ते आमचं गाढव तू लाल शर्ट गाढव नाही वाटा तो दुसरा <laughs> मोर गाढव आजकाल काउ हगिंग एक थेरपी झालेली आहे आणि खरंच खूप सुंदर अनुभव येतो त्या सगळ्या प्राण्यांबरोबर राहण्यात जो काय आनंद मिळतो तो अगदी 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 सुंदर आहे जय गोमाता की थोडक्यात बघायला गेलं तर ही आमची होमस्टेडिंग जर्नी म्हणजे आपल्या भाज्या स्वतःच पिकवायच्या वेळ मिळाला की असं चुलीवर मस्त गावरान जेवण पण बनवतो त्यातच एक थोडासा अजून समाधान अशी स्वतः हाताने पिकवलेली ऑरगॅनिक भाजीची चव अगदी खरच जगात भारी दुधासाठी बकऱ्या आहेत खूप कष्ट आहेत पण याचं समाधान पण खूप जास्त आहे सगळी शेतावरचे प्राणी एक इकोसिस्टमच आहे अगदी ह्या कोंबड्या पण मग असे सुंदर गोष्टी मिळतात होमस्टेडिंगच्या जर्नी मध्ये आमच्याकडे फुलं लावलेली आहेत कारण का आम्ही घरीच ऑर्गॅनिक मध सुद्धा बनवतो सगळ्या लोकांना आमचा एक्सपिरियन्स शेअर होण्यासाठी आम्ही रिसेंटली फार्म टूर पण चालू केले आहेत बाहेरचे लोक येऊ शकतील म्हणून होमस्टे पण आहे फार्म टूर मध्ये घरी बनवलेलं स्वतःच्या हाताने अगदी प्रेमाने असं रुचकर महाराष्ट्रीयन जेवण पण देतो मन आणि पोट तृप्त ता करून टाकणारं असं मस्त जेवण थेरपी बरोबरच शाळेत न मिळणारं प्रॅक्टिकल फार्म लाईफ नॉलेज शेतीबद्दल माहिती अगदी लहान मुलांपासून ते सिनियर पर्यंत आवडेल अशी जागा पाटील कुलकर्णी फार्म्स नक्की पाटील कुलकर्णी फार्म्सला व्हिजिट द्या आणि आमचे असेच व्हिडिओज अजून बघायला अजून मजा बघायला पाटील कुलकर्णी फार्म्स फेसबुकवरती फॉलो करा फॉलो करायचं बरं का नक्की Рам рам